स्त्रीच्या ह्या शारीरिक इशाऱ्यावरून समजतं की स्त्री खरंच तुमच्यावर फुल फिदा आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की एखादी स्त्रीला जर तुम्ही आवडत असाल तर असे कोणते इशारे जे स्त्री तुमच्याकडे पाहून तुम्हाला देते. मित्रांनो, जर एखादी स्त्री तुमच्याजवळ येऊ इच्छित आहे तर ती असे कोणते शारीरिक इशारे करते? पण मित्रांनो, कोणतीही स्त्री तिच्या मनातील भावना बोलून दाखवत नाही, तर ती स्त्री तुम्हाला चोरून चोरून पाहते. ती तुम्हाला दिवाना बनवण्याचा प्रयत्न करते, तिच्या प्रेमात तुम्हाला पागल बनवते. मित्रांनो, हे इशारे पाहून हैराण होऊ नका, तर असे स्पष्ट होते की ती तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करते. अजून काही इशारे जाणून घ्यायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, एखाद्या स्त्रीला जर तुम्ही आवडत असाल तर ती कोणत्या ना कोणत्या कारणांवरून तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न नक्की करेल. तुमच्याकडे बघून हसेल, काहीही कारण नसताना तुमच्याबरोबर तासनतास बोलण्याचा प्रयत्न करेल. काही ना काही गोष्ट काढून तुमचं बोलणं वाढवण्याचा प्रयत्न करेल. आणि जर एखादी स्त्री तुमच्याकडे पाहून असं करत असेल तर ती स्त्री तुम्हाला पसंत करते. जर एखाद्या स्त्रीला तुम्ही आवडत असाल तर ती बोलता बोलता तुम्हाला टच करण्याचा प्रयत्न करेल आणि नजरेला नजर मिळवून हसण्याचा प्रयत्न करेल. स्त्री जर तुम्हाला पाहून आपला पदर किंवा ओढणी सावरासावर करत असेल किंवा आरशात पाहून मेकअप करत असेल किंवा लिपस्टिक लावत असेल तर समजून जा की ती स्त्री तुम्हाला आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहे. एखादी स्त्री जर तुमच्यावर प्रेम करत असेल तर तुम्हाला पाहून होठ दाताखाली दाबत असेल, लज्जास्पद वागत असेल तर समजून जा की ती नक्कीच तुमच्यावर फिदा झाली आहे. स्त्रियांना तुम्हाला हे प्रश्न विचारून जाणून घ्यायचे असते की तुमच्या आयुष्यात दुसरे कोणी आहे का किंवा तुमची कोणी प्रेयसी आहे का, कारण तिला तुमच्या आयुष्यात यायचे असते. नंतरची गोष्ट मित्रांनो खूपच मनोरंजक आहे. कोणत्याही स्त्रीला दुहेरी अर्थाने बोलणे खूप आवडते, जरी ती तिच्या आयुष्यात प्रत्येकासाठी अशा दुहेरी अर्थपूर्ण गोष्टी करू शकत नाही. जेणेकरून तुम्हाला माहीत होईल की ती तुमच्यासाठी जीव द्यायला तयार आहे. मित्रांनो, अशा गोष्टी जर तुमच्यासोबत होत असतील तर समजून जा की त्या महिलेला तुमच्यासोबत नाते शेअर करायचे आहे. अशा गोष्टींचा सरळ अर्थ असा होतो की ती तुम्हाला ओपन ग्रीन सिग्नल देत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना देखील ही महत्त्वपूर्ण माहिती शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.